नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे पंढरपूरला.
पहिल्यांदा तर तुमचं रेस्टॉरंट हॉटेलला म- स्वागत. मित्रांनो, आपल्या हॉटेलचा ॲड्रेस आहे बंद हॉटेल म्हणजे काय झालं अं,
नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे पंढरपूरला. पंढरपूरपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती आहे हॉटेल रील स्टार. तर आपण त्या हॉटेलला जाऊन हॉटेलची क्वालिटी क्वांटिटी कशी आहे ती चेक करणार आहोत आणि हॉटेल मालकाशी पण आपण चर्चा करणार आहोत की हॉटेलला हॉटेल रील स्टार नाव का देण्यात आलेलं आहे. तर चला निघूया आपण आता. नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलेलो आहे पंढरपूर इथल्या रील स्टार हॉटेलला. तर रील स्टार हॉटेलची मी जे इंस्टाग्रामवरती व्हायरल व्हिडिओज पाहिले त्यांचं खूप नाव ऐकलेलं आहे मी, म्हणून मी आलेलो आहे पंढरपूरला त्यांच्या हॉटेलला. तर अ, भाऊशी आपण थोडीशी चर्चा करणार आहोत त्यांच्या हॉटेलच्या क्वालिटीबद्दल, क्वांटिटीबद्दल आणि हॉटेल कसं काय त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया आलं की आपण हॉटेल टाकलं पाहिजे आणि हेच नाव दिलं पाहिजे. तर सर्वात प्रथम मी भाऊंना त्यांचं नाव विचारतो. भाऊ, तुमचं नाव काय आहे?
तर माझं नाव मित्रांनो आहे विनायक बानवसे आणि अं, पंढरपूरमध्ये राहतोय. तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. आणि दादा आज भेटायला आले, मला खूप भारी वाटलं. तर अं, पहिल्यांदा तर तुमचं रेस्टॉरंट हॉटेलला म- स्वागत आहे आणि आलाय तर तुम्ही जेवण करूनच जावा. तर मित्रांनो, आपण हॉटेल टाकायचं, आपण हॉटेल टाकणार होतो का चहाचं काय म्हणजे अं, चहाचं हॉटेल चालू करणार होतो. मग अचानक आपल्या डोक्यात आयडिया आली की हॉटेल चहाचं टाकण्यापेक्षा direct hotel non veg veg टाकावं म्हटलं.
बर.
मग त्याच्यानंतर मग माझा मित्र आहे रोहित म्हणून, मग आम्ही दोघं बोललो.
हां,
बोलल्यानंतर ते पण म्हणलं चहाच्या हॉटेलपेक्षा अं, चहा चहाच्या कॅन्टीनपेक्षा जेवणाचं हॉटेल टाकलेलं कधी पण चांगलं आहे.
जेवणाचंच हॉटेल टाकते.
मग टाकलं, त्यात पब्लिकचा इतका रिस्पॉन्स, प्रेम प्रेम भेटलं, मग <laughs> चालूच झालं.
कसं काय कस्टमरचा कसा प्रतिसाद आहे तुम्हाला?
काय एक नंबर टॉपचाच विषय आहे.
कुठून कुठून लोक येतात बरं आपल्या हॉटेलला जेवणासाठी?
लोक आता खूप लांबून येते ती, गावाचे मला काय काय नाव पण माहित नाही ती, इतक्या लांबून येतात, पण त्यांच्या प्रेमापोटीच येते ती मला. जेव्हा जेवण करायला येत नाहीत ती, खास आपल्याला भेटण्यासाठी येतात.
बरं, तुम्हाला भेटण्यासाठी.
हा,
आणि अं, बरं, हॉटेलचं मी आत्तापर्यंत जितके हॉटेल पाहिले तर कोणाच्या म्हणजे नाही का घरातल्या लहान मुलाच्या नावावर किंवा आजी आजोबा किंवा आई वडिलाच्या नावावर हॉटेलचे नाव असतात.
हम्म.
तर तुम्हाला कसं काय वाटलं की बाबा आपण हॉटेलचं हॉटेल रील स्टारच नाव टाकलं पाहिजे?
आपली सुरुवातच येत नाही ना, शून्यातनं मोठा तिथं त्या नावामुळेच झालो या.
<laughs> म्हणजे म्हणजे इंस्टाग्रामला जे तुम्ही रील स्टार आहेत फेमस आहेत, तर त्यामुळे तुम्हाला असं वाटलं का बाबा आपण नाव रील स्टार टाकलं पाहिजे?
रील्स टाकत होतो. हा, आणि नाही नाही नक्कीच. तर मी बाहेर गेलो, काय लोक मला रेस्टॉरंट म्हणून हाक मारायचे, हो का रेस्टॉरंट आले, म्हणजे भारी वाटायचं. मग आधी तर मी नाव दुसरं ठेवलं होतं. मग माझ्या मित्र
काय काय नाव काय ठेवलं होतं दुसरं?
म्हणजे असं ठरवलं नव्हतं नाव ठेवायचं अजून काय, पण दुसरंच नाव ठेवणार होतो.
बर हां
मग अचानकच सगळ्यांनी दोघा तिघांनी ठरवलं की आपण हॉटेल रेस्टार टाकू. काही लोकांनी ठरवलं फाय स्टार टाकू, पण असं परत ना म्हणलं यायला आपण एकतर रेस्टारच आहे, व्हिडिओ काढतोय, मग हॉटेलचं नाव पण आपण रेस्टार द्यावं, जेणेकरून लोकांच्या तोंडात ते नाव कंपल्सरी बसलेलंच असतं.
बर बर
तर कुठं आलंय जेवायला, कुठं गेला, अरे हॉटेल रेस्टारला आहे, तर ते नाव तोंडातच राहतंय कायम असं.
रील स्टार, म्हणून ही अशी आयडिया आले तुम्हाला.
हम्म
बरं, तुम्ही पहिलं चहाचं टाकणार होते, मग ही तुम्हाला तुमच्या मित्राने आयडिया दिली की बाबा आपण आता चहापेक्षा आपण जेवणाचंच हॉटेल टाकलं पाहिजे.
हम्म जेवणाचंच करू. मग घरचे पण जरा सल्ला घेतला, बायकोला पण विचारलं, बायको पण म्हणली भाकरा कराय मी बसते, काय अडचण नाही, कमी पडेल तिथे,
आणि <laughs> तुम्ही चालू करा, म्हणजे घरच्यांचा तुम्हाला बऱ्यापैकी सपोर्ट आहे.
हा चालू करू. हा पण आता मला बसवते ना काय काय वेळेस भाकऱ्या करायला,
आणि <laughs> म्हणजे माणसं नसले की तुमच्यावर वेळ येते भाकऱ्या करायची.
हा वेळ येते, पण पब्लिक नाराज झाला नाही पाहिजे, मला पब्लिकला नाराज करायचं नाही, असा विषय.
<laughs> म्हणजे पब्लिक फक्त भाऊच्या प्रेमापोटी येते आणि हॉटेलची क्वालिटी पण चांगली आणि क्वांटिटी पण खरोखर चांगली.
हम्म
तर हे जे आता आपलं हॉटेल आहे एवढ्या म्हणजे तुम्ही इथं स्पेस भरपूर आहे हॉटेलला आणि पार्किंगसाठी पण खूप चांगली जागा आहे आणि हायवेच्या कडेलाच आहे. तर ही जी जागा आहे, ही जे हॉटेल आहे तुमचं, हे स्वतःच्या जागेत आहे का रेंटेड आहे?
नाही नाही भाड्यानं आहे आपण.
भाड्याने.
हम्म.
ठीक आहे, हॉटेल रेंटेड आहे, पण भाऊच्या प्रेमापोटी भाऊला कस्टमरची अजिबात कमी नाही.
कमी नाही, कमी नाही.
मी तुम्हाला हॉटेलचा पूर्ण रिव्ह्यू दाखवतो. हॉटेल कसं आहे, छोटंसं हॉटेल आहे एकदम, म्हणजे असं नाही की बाबा खूप मोठ्या माणसाचं, गरीब माणसाचंच हॉटेल आहे. भाऊला एवढा सपोर्ट भेटतंय की मी ज्यावेळेस इंस्टाग्रामवरती उघडून बघतो की भाऊंच्याच मला रील्स येतात, म्हणून मी म्हणलं की शंभर टक्के भाऊची गाठ घ्यायलाच जायला लागेल. मी तुम्हाला पूर्ण हॉटेलचा रिव्ह्यू दाखवतो, कसं हॉटेल आहे, काय आहे. आता काय आहे, मी थोडंसं लवकर आल्यामुळे भाऊचा टायमिंगचा म्हणजे जेवणाचा टायमिंग आहे ना थोडासा उशीर आहे आणि मला पुढं जायचं त्या असल्यामुळं त्या त्याच्यामुळं मला जेवता येणार नाही, नाहीतर मी तुम्हाला जेवणाची क्वालिटी पण सांगितली असती कशी आहे आणि क्वांटिटी पण. तर चला मी तुम्हाला आता पूर्ण हॉटेल प्रॉपर दाखवतो आणि त्याच्यानंतर भाऊंना आपण अलविदा म्हणू.
तर तुम्ही सर्वांनी हॉटेल पाहिलं, हॉटेलचा रिव्ह्यू पाहिला. हॉटेल छोटंसंच आहे पण माणसाचं, हॉटेल मालकाचं मन खूप मोठं आहे. तर आजचा एक तुम्हाला प्रसंग सांगतो. ज्या व्यक्तीची प्रगती होती त्याला विरोधक शंभर टक्के असतात. तर आज भाऊंसोबत असाच प्रसंग घडलाय. भाऊच्या विरोधकांनी जो भाऊच्या हॉटेलमध्ये स्टाफ काम करत आहे त्या स्टाफला काही ज्या गोष्टी सांगायच्या नाहीत, म्हणजे काही खोटं सांगून भडकवून स्टाफला सांगितलंय की काम करू नका असं तसं, तर त्या कारणास्तव आज हॉटेल बंद आहे. तर भाऊ तुम्ही याच्यावरती काय प्रतिक्रिया देऊ शकता?
आता बंद हॉटेल म्हणजे काय झालं, एक दोन दिवसाखाली वाजता बी पळून गेला आपला आणि क्वालिटी थोडी नॉर्मल चेंज झाली, कारण का जी सुरुवातीची क्वालिटी असते तीच आपल्याला लास्टपर्यंत ठेवायला लागते.
हा, बरोबर,
मग ती क्वालिटी बी चेंज झाली. आणि नंतर काय झालं, एक आज काल काय विषय झाला काय माहीत नाही, बायांनी सगळ्याच बायांनी सुट्ट्या घेतला. असं पण नाही की आपण पेमेंटला थांबवतोय किंवा काय नाही, रोजच्या रोज कॅश पेमेंट करतोय आपण त्यांना. आणि पेमेंट पण आपण काय कमी देत नाही, इथं जेवढं आहे ना त्याच्यापेक्षा आपण शंभरांनी जास्त देतो पेमेंट.
जास्त पेमेंट.
तरी पण का आलं नाही त्या काय माहीत नाही ते आपण, पण एवढं मात्र मला माहीत आहे की आपल्या हॉटेलबद्दल किंवा माझ्याबद्दल कोणी तर काय तर त्यांना निगेटिव्ह सांगितलंय, काय अडचण नाही. बघू आपण चाललोय मित्रांनो पुण्याला हॉटेल टा टापच आणण्यासाठी चाललोय. आणि जर कोण इच्छुक असेल तरी पण मला कॉन्टॅक्ट करा, आपण नक्कीच त्याच्यावर बसून चर्चा करू. आता काय होतंय माहिती आहे का, परवा दिवशी आपण आपल्या हॉटेलसमोर लिंबू कोणी जर हॉटेलवरनं टाकलं त्याची पण काय अडचण नाही, असे जाणारे भरपूर असते त्या.
बर, येणारच आता विरोधक. एवढं म्हणजे कमी वेळामध्ये जी प्रगती होत आहे ती लोकांना देखवत नाही. म्हणजे म्हणायचं झालं तर प्रगती झाली तर विरोधक येतातच. तर आता भाऊ पुण्याला जाऊन नवीन स्टाफ आणणार आहेत आणि जे विरोधक आहेत त्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवा, जितना ज्या माणसाचा जितका जास्त विरोध होतो तो माणूस तितका टॉपला जातो. बरोबर आहे का नाही भाऊ?
बरोबर. आणि मित्रांनो माझी कमीत कमी एक दोन तीन मिलियन फॅमिली आहे, इन्स्टा यूट्यूब फेसबुक काय असेल ते असेल, ही सगळी माझी फॅमिली आहे. आणि मला लिंबू काय असे पोतेभर लिंबू ओढून टाकले ना तरी मला काय फरक पडणार नाही, कारण जी माझी आहे ती माझ्यापाशी येणारच.
<laughs> तरी काय फरक नाही पडणार. बरोबर, शंभर टक्के.
त्यामुळं त्या गोष्टीपासून मी तर लांबच आहे. अजून पाच पन्नास पोत आक पोतच ओढून टाका, काय अडचण नाही. होय, काय नाही काय नाही, माझी फॅमिली मला सपोर्ट करणार.
तरी काय हरकत नाही होणार.
आणि मित्रांनो जरा तुमची गैरसोय होती, फक्त लेडीज नसल्यामुळं भाकरींची गैरसोय होती, पण नक्कीच स्वतः मी भाकऱ्या करून तुम्हाला चालणार.
बरोबर, शंभर
हॉटेल रील्स स्टारला तुम्ही नक्कीच विषय जे विषय करा. आणि विषय मित्रांनो टॉपचा आहे, त्यामुळे हॉटेल रील्स स्टारला यावाच लागतंय.
टॉपचा विषय. शंभर टक्के हॉटेल रील्स स्टारला शंभर टक्के भेट द्या. तर चला आजसाठी फक्त एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा Bye bye.
थांबा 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 थांबा. एक ऍड्रेस सांगतो, ऍड्रेस सांगून जातो.
एक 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 ॲड्रेस.
टाटा बाय बाय, दोन मिनिटं थांबू आपण. तर मित्रांनो, आपल्या हॉटेलचा ऍड्रेस आहे, तुम्ही पंढरपूरमध्ये आल्यानंतर सांगोला चौकात यायचंय. सांगोला चौकात सरळ सांगोला रोडनंच एक चार किलोमीटर मोहर यायचंय. त्याच्या शेजारी एच पी पेट्रोल पंप आहे. अं, चार किलोमीटर मोहर आल्यानंतर एच पी पेट्रोल पंप आहे, त्याला चिटकूनच आपलं रेस्टॉरंट हॉटेल आहे, गरीबाचं छोटंसं. तर सर्वांनी आपल्या हॉटेलला व्हिजिट द्या. जसं भाऊ आलं, भाऊंना आपल्याला प्रेम दिला आणि भाऊचा स्वभाव बी एक नंबर आहे, जसं माझा आहे तसाच आहे. काय विषय नाही मित्रांनो, भाऊला पण भरपूर सपोर्ट करा, भाऊ पण टॉपलाच गेलं पाहिजे, कारण विषय टॉपचा आहे.
धन्यवाद धन्यवाद भाऊ. शंभर टक्के भाऊनी जो पत्ता सांगितलाय त्या पत्त्यावरती या आणि इथून पुढं पण कधी मी इथं आलो तर शंभर टक्के भाऊसोबत व्हिडिओ काढणार. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नक्कीच भारी वाटलं.
आता भाऊंना भेटून मला पण खूप भारी वाटलं. तर नेक्स्ट टाइम आलो तर शंभर टक्के भाऊला भेटल. आतासाठी टाटा बाय.